मग सांग, कोण देईल आपल्याला? नाही ना, नाही नाही देणार आपल्याला कोण. हो चला. बोलणारे कसे चहू बाजूंनी असतात, कारण काळे गोर हा कसा देवाने दिलेला आपला रंग आहे. कोणी थोडीशी व्हॅसलीन घेते म्हणजे कसं माझं रोजचं रुटीन आहे. हे असं पाणी तयार करायचं, रात्रभर चांगलं उकळवायचं, थंड करायचं आणि असं तुम्ही जर ओवा खाणार असाल त्यातला तर द्यायचं, असं एक कप भरून घेतलं तरी चालतंय. आणि आता हे सकाळ सकाळ आता मिस्टरांना देते मी अनुशी पोटी. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील आणि मजेत असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर नेहमीप्रमाणे माझं स्किन केअर चालू आहे आणि कोरफड तर आपल्या दरवाजातच आहे म्हणजे मस्तपैकी. तर हे पहिले मी मसाज करून घेते. घरच्या घरी तुम्ही असं फेशियल पण करू शकता. तर फेशियल करण्यासाठी पहिलं हे काय करायचं, घरगुती पद्धतीने मी सांगते तुम्हाला. जर तुमच्याकडे कोरफड असेल तर पहिला मसाज करून घ्यायचं 5-7 मिनिटे चांगलं. आणि पहिलं तुम्ही हे करून बघायचं, जर तुम्हाला असं जळजळ करत नसेल तर तुम्ही याच्याने हे करू शकता. कारण कोणाकोणाला कसं कोरफडचा वापर केल्यामुळे कसं थोडीशी अशी खास सारखं वाटतं, त्याच्यासाठी सांगते तुम्हाला. पहिला तुम्ही हे करून बघू शकता असं, पण पहिला फेस वॉश करून घ्यायचा चांगला. तर त्या दिवशी तर काय मी दाखवलंच होतं, पण माझं कसं आपल्याला आपली स्वतःचीच काळजी घ्यायला पाहिजे. कारण कसं दुसरं जरी कसं आपण काय विचार करत बसतो, दुसरे आपल्याला बोलणारे भरपूर असतात. बोलणारे कसे चहू बाजूंनी असतात, कारण काळे गोर हा कसा देवाने दिलेला आपला रंग आहे. कोणी काळं बोललं की आपल्याला वाईट वाटतं, पण काळ्या लोकांचं रूप एकदम रंगरूप जरी सॉरी रंग काळा असला तरी देखणे असतात ते लोक, एकदम छान दिसतात. गोरं असलं तरी त्या लोकांमध्ये काही ना काहीतरी, प्रत्येकाच्यात काही ना काहीतरी देवाने एक हे दिलेली आहे. आणि गोर म्हणजे रंगरूप हे काहीच नसतं, मन पहिलं आपलं साफ पाहिजे. आणि बोलणारे भरपूर असतात असे. तर हे घेतलं मी तांदळाचं पीठ आणि कोरफड आपले. कोणी आपल्याला काय बोलेल की ही अशी दिसते, ती तशी दिसते, तो विचार करत बसायचा नाही. तो विचार करत बसलो की आपलं मन कसं खंगत जातं पूर्ण आणि आपण त्या विचाराकडे बघतो. हा विचार करायचा की देवाने आपल्याला जे काही दिलंय आणि जीवन दिलंय त्याच्यामध्ये सुखी कसं राहायचं आणि दुसऱ्याला कसं हसवता येईल ते बघायचं. दुसऱ्याने आपल्याला बोललं म्हणून त्याकडे लक्ष देऊन आपलं वेळ आपला खराब नाही करायचं, काही ना काहीतरी करत बसायचं. तुम्ही चांगलं केलं तरी तुम्हाला लोक पाठी खेचणार आणि वाईट केलं तर तुम्हाला अजून कसं म्हणजे वाईट केलं की अजून त्याला कसं खड्ड्यात घालायचं ते पण लोक बघतात. असे काही काही लोक असे असतात.
त्याच्यामुळे सांगते नेहमी पॉझिटिव्ह राहायचं. पॉझिटिव्ह राहिलं ना की तो विचार करत बसायचा नाही कोण काय बोलतंय आपल्याला, या गोष्टीचा विचार करत बसला की संपलं म्हणून समजायचं. म्हणजे मी माझं स्किन केअर करता करता तुम्हाला या दोन गोष्टी सांगते. आता हे 10-15 मिनिटांनी सुकून देणार. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर वाफ घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही स्किन केअरमध्ये, घरगुती स्किन केअरमध्ये. तर आता हे थोड्या वेळाने मी धुवून घेणार. तर आता हे सुकलंय थोडं थोडं नॉर्मली असं, आणि त्याच्यानंतर कसं असं स्क्रब करायचं, स्क्रब सारखं. जर आपण आपली स्वतःची काळजी नाही घेतली तर मग कसं ते वयानुसार कसे असे सुरकुत्या वगैरे पडत जातात, काळे असे काळे हे काय बोलतात काळे वर्तुळे, असे काळे वर्तुळे, ब्लॅकेट्स वगैरे तुम्हाला असतील ना तर तुम्ही काय करायचं, कॉफी आणि साखर घेऊन असं हे करायचं, लावून ठेवायचं 10-15 मिनिटे, त्याच्याने होतं. हे तुमची जर मान काळी वगैरे असेल ना तर त्याच्यासाठी पण तुम्ही कॉफी साखर असं त्याचा स्क्रब करू शकता, किंवा रोज कसं तुम्ही जर फेस वॉश यूज करत असाल ना तर फेस वॉशने पण तुम्ही मान आपली स्वच्छ करू शकता. या गोष्टी म्हणजे कशा छोट्या छोट्या आहेत पण आपल्याला त्या लक्षात घ्यायला पाहिजे. रोजच्या रोज जर आपण वापर केला ना असा मान काळी वगैरे असेल तर त्याचा चांगला इफेक्ट पडतो. आणि बटाट्याचा किस ब्लीच आपण बघा, बटाट्याचा जो ज्यूस असतो ना त्याने त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ वगैरे ऍड करून ना त्याचा ज्यूस पूर्ण ज्यूस मध्येच ऍड करायचा आणि तो आपल्या चेहऱ्याला लावायचा. किंवा तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ याच्यामध्ये कच्चं दूध ऍड करून चेहऱ्याला 15-20 मिनिटं लावून ठेवायचं, त्याच्याने पण चांगला फरक पडतो. आता याच्यातलं तुम्ही म्हणजे जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही करून बघा, निदान 15 दिवस तरी असं डेली यूज तुम्ही करू शकता. तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ किंवा बेसन पीठ त्याच्यामध्ये कच्चं दूध ऍड करून नेहमी लावून ठेवायचं, छान वाटतं एकदम. स्किनचे जे प्रॉब्लेम असतात ना हळूहळू हळूहळू जसं काय बोलतात ना तूप खाल्ल्या खाल्ल्या रूप येत नाही, तसं हे कसं हे पण तेच आहे. जसं एका दिवसात असा कोणताही इफेक्ट असा पडत नाही, नेहमी तुम्ही कंटिन्यू केलात ना की त्याचा इफेक्ट तुम्हालाच आवड म्हणजे एक रुची निर्माण होईल की खरंच चांगला इफेक्ट पडतोय. त्याच्यासाठी बोलते कंटिन्यू करा, कोणतीही गोष्ट असू द्या कंटिन्यू करा की बरोबर त्याच्यामध्ये सक्सेस मिळतं. तसं आहे. फेस वॉश करून घेतलंय मी, तुम्ही नेहमी हे करून बघा, तुम्हाला चांगला इफेक्ट समजेल. तर चला, माझा टिफिन वगैरे तर सकाळचं झालंय, त्याच्यानंतर मला दुकानात जायचं असतं, त्याच्यासाठी मला व्हिडिओसाठी थोडा का होईना टाइम काढावाच लागतो, कारण ते माझं एक म्हणजे हॉबी बोलतात ना, आपले छंद आपण जोपासले तरच पुढे म्हणजे कसं किती काही असलं की आपण दिवसभर बिझी राहिलो ना की बरोबर मावळ आमचा पाणी मागतोय, तर बिझी राहिलो ना की बरोबर आपल्याला करत राहायचं फक्त, म्हणजे आपोआप आपल्याला यश मिळतं. असं नाही की बाबा आज केलं नाही लगेच केलं की लगेच ढेर सारा पैसा आला, असं नाही. मेहनत केल्याशिवाय अजिबात पैसा मिळत नाही. मेहनत ही करावीच लागते, त्याच्याशिवाय आपल्याला दोन पैसे कोणीच देणार नाही. आणि भुकेच्या टायमाला पण बघा, आपण बोलतो आपण असं की गरजे पैसा वगैरे काय नसतो, पण जर पैसा नसेल तर आपल्याला कोणीही काही देऊ शकत नाही. दोन टायमाचं खायला पण देऊ शकत नाही. एक दोन दिवस देतील आणि त्याच्यानंतर कोणी देऊ शकत नाही. माऊ माऊला पण कसं माऊ सांग, कोण देईल आपल्याला? नाही ना, नाही नाही देणार आपल्याला कोण. हो चला, तर आता मी बघा दुकानात जाण्यासाठी तयार झाले आणि मी आता त्याच्या अगोदर पावडर वगैरे काय नाही, थोडीशी व्हॅसलीन घेतली आणि ते व्हॅसलीन आता मी लावणार आणि दुकानात जाणार. थोडीशी व्हॅसलीन घेते म्हणजे कसं, आता ते प्रत्येकाचं म्हणजे प्रत्येकाला जे आपल्याला सूट होईल ते करा तुम्ही, कारण हे जे माझं मला सूट होतं ते करते. व्हॅसलीन घेतले, व्हॅसलीन थोडीशी लावले आणि चला केस वगैरे सगळे विंचरले, गुलाबाचं फूल वगैरे लावले आता मस्त येलो कलरचं आहे बघा. काल ऑरेंज कलरचं लावलेलं, आज येलो कलरचं लावलंय. आणि आता टिकली लावणार आणि दिंडी चालू माझी. टिकल्या पण खूप प्रकारच्या आणलेल्या आहेत माझ्या. माझं रोजचं रुटीन आहे. आता टिका, त्याच्यावर आपले हे भंडार आहे, म्हणजे मिस्टरांचे बॉस गेले होते जेजुरीला, त्यांनी भंडारा आणला होता आमच्यासाठी, पिशवी भरून आणलेला, तो बघा वरती दिसतोय. तर तो भंडारा आणि आपलं हे भिजवलेलं कुंकू असतं 10 रुपयाला मिळते. म्हणजे कसं दिवसभर अजिबात हटत नाही ते, दुसऱ्या दिवशीपर्यंत हटत नाही अजिबात. तर आम्ही असं तयार होऊन मी आपली माझ्या दुकानामध्ये जाते मी. तर चला, अजिबात आयब्रो आता थोड्या वाढत चालल्यात, पुण्याला गेली होती तेव्हाच केल्या होत्या. तर चला आता मी चालली दुकानामध्ये आणि चला.
तर असा होता आजचा व्हिडिओ. घरच्या घरी आपण कसं स्टायलिश प्रेझेंटेबल असं कसं म्हणजे एकदम टापटीप कसं राहू शकतो, साधं आणि सिम्पल घरच्या घरी, म्हणजे होममेड रेमेडीज तर असतातच आपल्या, आणि एकदम मस्तपैकी बेस्ट. आणि टीका वगैरे लावला, थोडीशी तुम्ही पावडर लावत असाल तर पावडर वगैरे लावले की एकदम मस्तपैकी लिप बाम लावायचा किंवा आपला व्हॅसलीन आहेच. तर असं मी माझं रोजचं रुटीन असंच असतं. तर साधा आणि सिंपल. बघा तुम्हाला आजचा व्हिडिओ साधा आणि सिंपल आवडतोय का नक्की सांगा मला कमेंट करून. आणि चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ साधे सिंपल आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मग तुम्हाला साधे सिंपल असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा.
Bye bye.